कळवण येथील आर के एम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांचा गेट टुगेदर स्नेह मेळावा वर्ग शिक्षक बी एन पगार यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. प्रमुख अतिथी म्हणून विद्यालयाचे प्राचार्य जी डी रौंदळ उपस्थित होते. या विद्यालयातील सन एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव या शैक्षणिक वर्षात इयत्ता दहावी ब तुकडीमध्ये शिक्षण घेत असलेले बॅचच्या माजी विद्यार्थी व्हॉट्सॲप ग्रुप आणि फेसबुकच्या माध्यमातून एकत्र आले. आयुष्यात किती पण मित्र भेटू दे, पण आपण शाळेतल्या बालपणीच्या मित्रांना कधीच विसरत नाही, या भावनेतून सर्वजण एकत्र येऊन शाळेतील दहावीच्या वर्गात शाळकरी विद्यार्थ्यांप्रमाणे बाकावर बसून सर्वांनी भूतकाळातील शालेय जीवनाचा अनुभव घेतला. या कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली. यावेळी सुरुवातीला सर्वांचीच माहिती संकलित करण्यात आली. यावेळी जुन्या मित्रमैत्रिणींना एकमेकांना भेटून खूप आनंद झाला. या प्रसंगी त्यांचे वर्ग शिक्षक बी एन पगार यांनी आपल्या मनोगतातून जुन्या आठवणी सांगत संघर्षमय जीवनात असे स्नेह मेळावे नवचैतन्य देऊन जातात. सर्व आयोजक विद्यार्थ्यांना पुन्हा शाबासकीची थाप देत पुढील यशस्वी जीवनासाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी माजी विद्यार्थ्यांनी शाळेचे ऋण फेडण्यासाठी शाळेला साऊंड सिस्टीम भेट देण्याचा मानस केला. तसेच एकमेकांना भेटून देत आनंद साजरा केला. यावेळी शाळेतील P M Mahadik, N D Deore, N P Pawar, A T Sonawane आदी शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाची रूपरेषा रुपाली पाटील व नियोजन अनिल देवघरे, योगेश गांगुर्डे, शांताराम पगार, भावना पगार तसेच इतर सहकारी विद्यार्थ्यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हेमांगिनी जगताप यांनी केले. तर येथील हॉटेल शांतीमध्ये जेवणाचा यथेच्छ आस्वाद घेत ग्रुपने एकमेकांचा निरोप घेतला. नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक बाजीराव नाना खैरनारसह प्रतिनिधी साहेबराव निकम.